अमरावतीच्या सीईओ संजीता महापात्र यांचा मेळघाट दौरा धारणी, चिखलदरा तालुक्यातील आरोग्य सेवांचा सखोल आढावा. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे विदर्भ प्रतिनिधी सचिन ढोके यांच्याकडून. अमरावती जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी संजीता महापात्रा यांनी आज धारणी आणि चिखलदरा तालुक्यात भेट देऊन आरोग्य यंत्रणेची प्रत्यक्ष पाहणी केली. धारणी उपजिल्हा रुग्णालयात मातांसाठी आणि बालकांसाठी उपलब्ध सेवा, स्वच्छता, औषधासाठी आणि रुग्णकल्याण सुविधा तपासत त्यांनी अधिक गुणवत्तापूर्ण सेवा देण्यावर भर दिला. त्यानंतर घेतलेल्या बैठकीत वैद्यकीय अधिकारी, सी एच ओ, पर्यवेक्षिका आणि अंगणवाडी सेविका यांच्यासोबत आरोग्य सेवा अधिक प्रभावी करण्याबाबत मार्गदर्शन केले. दुर्गम भागात तातडीच्या सेवांची उपलब्धता वाढवणे आणि कुपोषण निर्मूलनासाठी समन्वय मजबूत करणे याबाबत त्यांनी विशेष सूचना दिल्या. चिखलदरा आरोग्य प्रशिक्षण केंद्राला भेट देऊन स्थानिक आरोग्य आणि महिला बाल कल्याण विभागाच्या कामकाजाचा त्यांनी आढावा घेतला आणि प्रलंबित विषयावर चर्चा करून आवश्यक निर्देश दिले. या दौऱ्यात विविध विभागांचे अधिकारी आणि कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.